सृष्टीज ब्युटी अस्थेटिकमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून स्किन टॅग्सचे व्हिडिओ मी पाठवते आहे. नक्की काय प्रोसेस असते, कशा पद्धतीने कन्सल्ट केलं जातं, कशा पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे.
हे जे डोळ्याच्या बाजूला आहे, तर हा काही डोळ्याला काही त्रास होऊ शकतो?
हो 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 हा, ऍक्च्युली ते डेलिकेट एरियावरती, पण हे एकदम सुपरफिशियल असतात ना की ह्यानी डोळ्याला त्रास होतोय. आणि हे वरती तुमच्या आयलिडच्या वरती जरी असतील तरी उलट ते पटकन हील होणारे असतात. उलट आपल्याला असं वाटतं की थिने स्किन आहे, पण सगळ्यात फास्ट हिलिंग डोळ्याच्या आजूबाजूचं होतं. ओके, आता 4-5 दिवस त्याच्यावरती खपली राहणार आहे, ती फक्त तुम्हाला नखाने स्क्रॅच नाही करायची एवढंच.
पण एकदा हे काढून झालं की परत येऊ शकतं?
हा, येस, सगळ्यात महत्वाचा प्रश्न, जो आपण काढतोय तो 100% जाणार आहे. एखाद दुसरा 2-3 वर्षांनी दुसऱ्या जागी आला तेव्हाच तेव्हा बघता येईल, पण आता जे एवढं दिसतंय ते 100% आत्ताच्या आता निघणार आहे.
पण हे असं काय येतं शरीरावर?
हा, सगळ्यात आता दोन कारण आहेत त्याचे. एक तर जिनेटिक, म्हणजे तुमच्या मम्मी पप्पांपैकी कोणाला तरी आहे म्हणून ते तुम्हाला आलंय. एक सर्टन एज पर्यंत चेहरा प्लेन होता, पण त्याच्यानंतर ते इन्हान्स व्हायला सुरुवात झाली. असं दोन कंडिशन असतात, म्हणजे एक तर जिनेटिक आणि एक हार्मोनल चेंजेस, त्याच्यामुळे ते यायला सुरुवात झाली.
ती प्रोसेस झाली की यानंतर मी काय काळजी घ्यायची?
हा, येस, सगळ्यात महत्वाचं आता आपण ते क्लीन करणार आहे. हे आताच्या आता निघून जाणार आहे. हा, त्याच्यावरती एक 4-5 दिवसांनी छोटीशी खपली येते. जसं आता तुम्हाला कुठे खरचटलं, खिळा लागला की त्याच्यावरती जशी खपली येते तेवढ्याच साईजची तिथे खपली येते. ना की ते सुजणारे, ना डोळ्याला रेडनेस येणार, ना की त्याच्यातनं रक्त येणार आहे. हा, काळजी काय घ्यायची, 2-3 दिवस तुम्हाला स्विमिंग नाही करता येणार, साबण फेस वॉश नाही वापरता येणार आहे. तिसरं म्हणजे की डोळ्याच्या आजूबाजूला काही वेगळं लावायचंच नाही. घरगुती प्रयोग म्हणजे अलोवेरा लाव, जेल लाव, हळद लाव, चंदन लाव, मुलतानी माती लाव, असं काहीच नाही. मी एक घरी लावलं क्रीम देणार तेवढंच लावायचंय. 4 ते 5 दिवसात त्याच्यावरती खपली येणार आहे. ती खपली मात्र फक्त नखाने स्क्रॅच नाही करायची, ही एकच माझी अट आहे बस.
दुसरं असं, ते आता आपण युट्यूबला, फेसबुकला बरेचसे प्रकार बघतो.
हा, ऍक्च्युली येस, सगळ्यात महत्वाचं, कारण ते लोशन मेडिकलमध्ये पण मिळतं.
<laughs>
मला असेही फोटो आलेले आहेत की ते मेडिकल मधलं लोशन लावलं की ते जातात. ऍक्च्युली सर ते प्रामाणिकपणे सांगितलं ऍसिड, TC acid, हा, जर ते तेवढ्याच जागी नाही लागलं तर त्याचा मार्क राहतो आणि तो मार्क परमनंट राहू शकतो बरं का. हे परमनंट डॅमेजिंग. आता मला सांगा, हे 10 दिवसात कव्हर होणार आहे आणि एखादा मार्क 10-10 वर्ष किंवा लाईफ टाईम राहणार आहे. बघा तुम्ही, म्हणजे आपण पैसे वाचवायचे का आपलं काळजी घ्यायची? चेहरा आहे, चेहऱ्याशी खेळ नाही असं मला म्हणायचंय. ओके, नॉलेजेबल व्यक्ती, एक्सपर्ट व्यक्ती त्याच्यासाठी आहेत. नक्की नक्की. अजून तुमचं काही क्वेश्चन?
आपला वेगळेपणा काय इतर जे युट्यूबला आपण पाहतो त्यापेक्षा या प्रोसेसचा वेगळेपणा काय?
हा, सगळ्यात मेन हायजीन. ह्या क्लिनिकल ट्रीटमेंट आणि मी सर्टिफाईड आहे. ह्या ट्रीटमेंट मी 2007 पासून करतेय. डोळ्याच्या आजूबाजूला असू दे, चेहऱ्यावरती असू दे, गळ्यावरती कुठे पण असू दे, पण सगळ्यात महत्वाचे प्रायमरी लिजनचे काही सर्टन प्रकार जाणारे आहेत, काही न जाणारे आहेत, काही स्किन डिसीजचे प्रकार, तेच तर ओळखता आलं पाहिजे. हा, काही रिग्रोथ होणारे असतात आणि हे कायमचे जाणारे असतात, ती कॅटेगरी ओळखता आली पाहिजे. Do don't diseases हे सगळ्यात महत्वाचं, कारण का ह्याच्यावरती खूप मोठा अभ्यास असतो. हे कुठलाही व्हिडिओ बघून येणार नाही, प्लीज घरी प्रयोग करू नका. <laughs>
ओके, आता नेमकी काय प्रोसेस करणार आपण?
येस, सगळ्यात महत्वाचं ही छोटीशी मशीन ट्रीटमेंट आहे सर. हा, याच्यावरती आता आपण एक टॉपिकल क्रीम लावून ठेवतो, त्याला एक टॉपिकल अनेस्थेशिया म्हणतो. इंजेक्शन नाहीये, नाही कोणतं चिरफाड आहे. ओके, हे एकदम नॅचरल सुपरफेशियल ट्रीटमेंट आहे, एकदम स्किनच्या वरच्यावर होणारी प्रोसेस आहे. तर म्हणजे हे स्किनचं लेअर आहे, त्याच्या फक्त वरती आणि हलकासं या स्किनच्या पॅरलल होणारी ट्रीटमेंट आहे, त्यामुळे इझी क्युरेबल आहे. छोटंसं मशीन आहे, इलेक्ट्रोकॉटरी म्हणतो आपण, त्यांनी त्यांनी क्लीन करून काढतो, कारण का हे कुठल्याच ऍसिडनी, कुठल्याच स्क्रबनी, कुठल्याच फेशियलनी नाही जाणार, कारण का हे आपले सेल्स आहेत. सगळ्यात महत्वाचं मला सगळ्यांना सांगायचं, हे कुठलं फंगल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन नाहीये. हे तुमचे पिगमेंटेड सेल्स म्हणजे मेलोनोसाइट्स, तुमचे कॅरेटोसाइट्स म्हणजे स्किनचे सेल्स आणि ओव्हर एक्सेसिव्ह टिश्यू, हे तिघांचा एकत्र आलेला बंप आहे. हा पिंपल नाहीये. हे प्रायमरी लिजनचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता तुमच्या जर चेहऱ्यावरती किंवा डोळ्यावरती बघितलं तर वेगवेगळ्या कंडिशन आहे. हे जे आहे फॅब्रोमा आहे, हे जे आहे सिबोरोकिरोसिस आहे आणि हे जे आहे हे स्किन टॅग्स आहेत. हा, ह्याच्यासोबत मिलिया पण हा कॉमनली दिसून येतो. हा सर.
मोठा आहे तो काय?
हा फॅब्रोमा म्हणजे म्हसचा एक प्रकार आहे, त्याला फॅब्रोमा म्हणतात. आणि हे जे आजूबाजूला छोटे छोटे ते सेबोरिकेरोसिस आणि हे लटकते जे आहेत किंवा डोळ्यावरच्या लीडवरती जे लटकते आहे ते स्किन टॅग्स आहेत. याच्या व्यतिरिक्त चौथा एक प्रकार आहे तो मिलिया, व्हाईट दाण्यासारखं दिसतं, पण हे कुठलंच तुम्ही किती पण रब करा ते जाणार नाहीये. ह्याला ट्रीटमेंटच करावी लागते.
वा वा.
परफेक्ट.
हा हा मोठा आहे तर.
हो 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 करूयात?
ठीक.
रेडी?
सुरू सुरू. Thank you, thank you. वा, अतिशय छान प्रोसेस. मला वाटलं होतं की खूप दुखेल म्हणून, परंतु फक्त असं मुंगी चावल्यासारखं होतं.
ओके, हा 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 येस, अजून त्यांनी बघितलं नाहीये.
होय, नाही, पण ते लक्षात येतं.
<laughs>
कसं होतं, माणूस बोलण्याआधी माणसाचा चेहरा बोलतो आणि चेहरा बोलायच्या आधी डोळे बोलतात.
ॲक्च्युली.
आणि हे नेमकं डोळ्याच्या खाली होतं, त्यामुळे आता मी तर प्रत्यक्ष अजून पाहिलं नाही, ही प्रोसेस चालूच आहे.
<laughs>
तर पाहू काय सरप्राईज होत आहे.
आता या घडीला काय तुम्हाला फील होत आहे? झोमतय, आग होतीये, खाज सुटते?
नाही, आता हे तुम्ही जे लावलंय त्यामुळे ते इतकं गार आहे.
हो हो
पण माझा प्रश्न असा आहे, कोणाचं डोळ्याचं ऑपरेशन झालं असेल किंवा मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल तर त्यांनी काय दक्षता घ्यायची?
येस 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 सगळ्यात महत्व, हो बरोबर, तुमचा प्रश्न स्वाभाविक आहे, कारण हे डोळ्याच्या आजूबाजूलाच आहेत. तर मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं किंवा परमनंट लेन्स बसवणे किंवा डोळ्यांचं कोणतं पण सर्जरी झाली तर आपण हे 6 महिने नाही करू शकत, राईट? तुम्ही 6 महिन्यानंतर ह्या ट्रीटमेंट करू शकता. कुठे पण डोळ्याच्या वरती म्हणजे पापणीवरती, डोळ्याच्या अराउंड आयलिड, फक्त वॉटर लाईन वरती नसतील, बाकीच्या सगळ्या ठिकाणावरती आपण काढू शकतो. आता मला सांगा, तुमचं एवढं वॉटर लाईन वरती होता, किती त्रास झाला किंवा काय वाटलं तुम्हाला?
काहीच नाही, एकदम ते माझी जी पापणी आहे त्याच्यावरच होता आणि डोळ्याची जी झडप आहे त्याच्यावर पण होता, पण अजिबात फक्त किंचित टोचल्यासारखं झालं.
हो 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 हा हा येस, गरम लागलं, राईट?
थोडस गरम लागलं. हा.
परफेक्ट. आता डोळे उघडून बघा.
डोळ्याला काही वाटतंय? आग होतीये, खाज सुटते वगैरे असं काही वाटतंय?
नाही, नाही, काही नाही.
डोळ्यात इरिटेशन वाटतंय? अजिबात नाही, रक्त नाही, काही नाही, काही नाही.
काही नाही.
बघायचंय आता?
होय होय.
दाखवू?
हो, चालेल.
त्यांनी पाहिलेलं नाहीये. आता एकदम फर्स्ट अटेम्प्ट मध्ये मी मिरर देते.
मी पाहिलं.
ओरडू नका बरं का फक्त.
<laughs>
<laughs> हा, जरा हातात धरला तरी चालेल. येस, कुठे आहेत?
अरे बापरे.
<laughs> हे फक्त जो रेडनेस दिसतोय ना, तो कव्हर होणार आहे, काही नाही.
होय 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 होय.
ते फक्त तो मोठा होता ना आपला, त्यामुळे.
वा, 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 वा. म्हणजे हा चमत्कार झाल्यासारखं.
सिरियसली. आणि आता मला सांगा, लोक बरेच घाबरतात की डोळ्याच्या आजूबाजूला आहे. आणि आता फार महत्वाचा, आपला लुक फार महत्वाचा आहे, तो कोणाच्या हातात द्यायचं तेही फार महत्वाचं, हायजीनही फार महत्वाचं आहे. कसं वाटतंय? खरं खरं सांगा.
अतिशय छान वाटतंय.
लेट केला ना यायला.
थोडासा थोडासा आणखी तरुण झाल्यासारखं वाटायला लागलं. वा, वा.
Yes, thank you, thank you so much. Yes, तुम्हालाही जर असे स्किन टॅग्स असतील डोळ्याच्या अराउंड मध्ये, चेहऱ्यावरती, गळ्यावरती कुठेही स्किन टॅग्स आहेत किंवा प्रायमरी लिजन आहेत आणि ते तुम्हाला कन्सल्ट करायचं असेल किंवा काढून घ्यायचं असेल, मला माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती नक्की नक्की कॉन्टॅक्ट करा. मी प्रामाणिक सल्ला द्यायचा नक्की प्रयत्न करेल. होणारे नाही होणारे त्या पद्धतीने मी सांगणार. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधनं लोक माझ्याकडे येतात. येस, तुम्ही फोनवरती कन्सल्टिंग होण्यासारखा नक्की विचार करू शकता. नंबर मी देतच आहे. Okay, thank you sir. मस्त.
Thank you, thank you.